badlapur शहराचा सांस्कृतिकपणा टिकवणाऱ्या badlapur महोत्सवाला शुक्रवारपासून धडाकेबाज सुरुवात झाली. पहिल्याच दिवशी तरुणाईत क्रेज असलेल्या बहुप्रतीक्षित badlapur महोत्सवामध्ये हिंदवी पाटीलच्या ठसकेबाज लावणीने प्रेक्षकांना घायाळ केलं. वामन म्हात्रे फाउंडेशन आणि शिवसेना शहर शाखा यांच्या माध्यमातून उल्हास नदी चौपाटीवर हा badlapur महोत्सव आयोजित करण्यात आलाय. पहिल्याच दिवशी महाराष्ट्राची सुप्रसिद्ध नृत्यांगना हिंदवी पाटीलच्या ठसकेबाज लावणीने badlapur महोत्सवातील प्रत्येकाला संगीताच्या तालावर ठेका धरायला भाग पाडलं.
ए लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा, लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा, पाटलांचा बैल गाडा, ए पाटलांचा बैल गाडा गाडा त्या घाटात गेला राडा. ए पाटलांचा बैल.
तर महाराष्ट्राची हास्यजत्रामधील विनोदवीर कलाकारांनी देखील उपस्थित प्रेक्षकांना खळखळून हसवलं. उल्हास नदी चौपाटीवर आयोजित केलेल्या या badlapur महोत्सवाला प्रेक्षकांनी देखील मोठी गर्दी केली होती. तर आज शनिवारी तरुणाईमध्ये क्रेज असलेली देशातील सुप्रसिद्ध नृत्यांगना सपना चौधरीचा एंटरटेनमेंट तडका हा कार्यक्रम असल्याने प्रेक्षकांमध्ये या कार्यक्रमाची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. शिवसेना शहर शाखा badlapur आणि वामन म्हात्रे फाउंडेशन यांच्या माध्यमातून तेवीस फेब्रुवारीपासून पंचवीस फेब्रुवारीपर्यंत हा badlapur महोत्सव उल्हास नदीच्या चौपाटीवर आयोजित करण्यात आला आहे. या badlapur महोत्सवामध्ये तिसऱ्या दिवशी सुप्रसिद्ध गायक टोनी कक्कड यांच्या बहरदार गीतांचा कार्यक्रम असणार आहे. Instagramच्या माध्यमातून एका महिन्यात तब्बल एकतीस लाख प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेल्या ekmat newsच्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी ekmat newsला Instagramवर फॉलो करा.